नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत रव्याचा शिरा. तर शिरा तर प्रत्येकीला येतोच, परंतु ज्या नवीन मुली असतात ना, लग्न झालेला, त्यांना करायचा कळत नाही. समजा एका व्यक्ती करायसाठी करायचं असेल तर दोन व्यक्तीचा होतो, दोन व्यक्तीसाठी करायचं असेल तर तीन व्यक्तीचा होतो, असं जास्त प्रमाणात होतो. मग गोड तरी होतो जास्त किंवा जास्त असं चिकट तरी होतो, पाण्याचं तरी प्रमाण भरपूर होतं. मग मी म्हणलं चला परफेक्ट पाणी, रवा, साखर याचं परफेक्ट प्रमाणात आणि परफेक्ट प्रमाण म्हणजे शिरा जास्त पण होणार नाही तुमचा आणि कमी पण पडणार नाही तुम्ही कितीही व्यक्तींसाठी केला तरी. तर त्या प्रमाणात मी आज तुम्हाला शिरा करायचा सांगणार आहे. तर तुम्हाला ना जर असा सुटसुटीत रवा शिरा आवडत असेल तर तुम्ही त्यासाठी मोठा रवा घ्या, पण मला ना असा मऊ आणि छान असा मऊसूत शिरा आवडतो, त्यासाठी ना मी बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो तुम्ही बारीकच रवा घ्या, पण प्रमाण घेताना ना जर बारीक रवा असेल तर तुम्ही ज्या ह्यानी प्रमाण घेतलेलं आहे, मी ना आता ह्या कपाने प्रमाण घेतलेलं आहे, तर एक कप रवा घेतला तर एक कप रव्याला 3 कप मी पाणी घेतलेलं आहे. आणि ह्याच जागी जर मोठा रवा असेल तर त्याला तुम्ही अर्धा कप एक्स्ट्रा पाणी घेऊ शकता, म्हणजे 1 कप रव्यासाठी तुम्ही 3.5 कप पाणी घेऊ शकता. पण आता हा माझा बारीक रवा आहे, ह्याचा मऊसूत शिरा आवडतो मला, असा काही रवाळ शिरा आवडत नाही. रवाळ हवा असेल तर मोठा रवा घ्या. तर 1 कप रवा, त्यासाठी 1 कप साखर. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही सपट घेतली तरी चालेल, सपट कप साखर घेतली तरी. पण मी 1 कप रवा, 1 कप साखर आणि याच कपाने 3 कप पाणी आणि याच कपाने अर्धा कप मी तूप घेतलेला आहे. 1 कप रव्यासाठी अर्धा कप तूप आणि ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार मी मनुके, बदाम आणि यातनं मी विलायची पावडर घेतलेली आहे. तर हा मी शिरा ना 2 व्यक्तीसाठी करीत आहे. मग 2 व्यक्तीला हा कप, 1 कप रवा घेतला की 2 व्यक्तीला शिरा परफेक्ट होतो. पण तुमच्याकडे जर अशा साईजचा कप नसेल तर तुम्ही काय करायचं, आपला पोहे खायचा चमचा असतो ना, त्या पोहे खायच्या चमच्याने तुम्ही 5 कप जर रवा घेतला तर तो एका व्यक्तीला परफेक्ट शिरा होतो. मग तुम्हाला जर आता तुम्ही किती व्यक्ती आहात त्यानुसार तुम्ही चमचा तर सर्वांच्या घरी अशा प्रकारचा असतोच, मग 5 चमचे रवा जर घेतला तर एका व्यक्तीला शिरा होतो. मी इथं 10 या चमच्याने जर मोजलं तर माझा 10 चमचे रवा होतो आणि या कपाने 1 कप. तर तुम्हाला प्रमाण परफेक्ट कळालं असेल. मी आता कढई गॅसवर गरम करायला ठेवली, मग मी आता तुम्हाला दाखवते. तर कढई आपली गरम करायला ठेवली मी आणि एकीकडे ना मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे दुसऱ्या गॅसवर. आता इथं आपलं कढई गरम होती, मी याच्यात ना आपला हा तूप ना मी आधी निम्मच तूप टाकते, आपले मनुके आणि बदाम थोडंसं भाजून घेण्यापुरते आणि नंतर रवा भाजताना राहिलेलं तूप टाकते.
आता या तुपात ना मी आपले बदाम आणि मनुके असे जरा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेते. आपले मनुके आणि बदाम थोडे भाजलेत, मी आता हे काढून घेते. आपले मनुके आणि बदाम असे भाजलेत. आता ना मी आपला राहिलेलं तूप आहे ना ते सर्व टाकते मी आपल्या कढईत. आता याच्यात आपला रवा चाळून घेतलेला आहे. आणि आता मी गॅस ना कमी करते, कारण बारीक गॅसवरच रवा भाजायचा. फुल गॅसवर जर भाजला ना तर आपला गरा करपण्याची शक्यता असते आणि मग तो शिरा ना चांगला लागत नाही. आपण रवा जितका आपण तुपात बारीक गॅसवर छान परतो ना वास येतो तितका आपला शिरा पण छान लागतो. आता मी याला ना एक पाच मिनटं छान असं परतून घेते, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. तर मी बारीक गॅसवर एक 5 मिनिट आपला रवा भाजून घेतला. आपला रवा छान भाजला. आता तुमचा रवा किती आहे त्याच्यावर वेळ लागेल. मला एवढा 2 व्यक्तीचा रवा 2 व्यक्तीपुरता शिरा करायचा, त्याच्यासाठी मला 5 मिनिट लागलं बारीक गॅसवर रवा आपला भाजून घ्यायला. वाटलंच तुम्हाला तर नंतर गरा टाकल्यानंतर थोडा एक 2-3 सेकंदासाठी गॅस फुल करू शकता तुम्ही, कारण थंड रवा एकदम तुपात टाकलेला असतो ना आपण, त्यामुळे. मग आता ना याच्यात ना मी गरम पाणी करायला ठेवलेलं, पाणी पण गरम झालं ते टाकते. गरमच पाणी टाकायचं, थंड टाकायचं नाही. आता आपलं पाणी गरम झालं ते टाकते. आता थोडा गॅस फुल करते मी. आणि आता ना बारीक गॅस करून ह्याच्यावर एक झाकण टाकून ह्याला वाफ येऊन देते एक 2-3 मिनिटाची. तर मी ना 2च मिनिट वाफ येऊन दिली झाकण टाकून. तुम्ही पाहू शकता आपला रवा छान शिजलेला आहे. आता ना याच्यात मी साखर टाकते. साखर कधी पण नंतर टाकायची, पाण्यात रवा चांगला वाफ येऊन दिल्यानंतर मग तो शिरा ना असा मौसूद होतो. आणि जर तुम्ही आधीच पाण्यात रव्याबरोबर साखर टाकली ना मग तो असं त्याचा पाक तयार झाल्याने होतो आणि तो ना असा निब्बर निब्बर शिरा लागत होतो. आता ना मला मी चांगलं मिक्स करते. आणि आता या टायमिंगला याच्यात मी ड्रायफ्रूट टाकते.
आणि आता गॅस बारीक करून ह्याला आणखीन 2 मिनटाची एक वाफ येऊन देते झाकण टाकून. तर मी ना एक 2-3 मिनटं नंतर साखर टाकल्यास एक वाफ येऊन दिली. तुम्ही पाहू शकता आपला शिरा झाला आहे आता तयार. एकदम मऊसूत एकदम छान झालेला आहे, परफेक्ट प्रमाणात आणि 2 व्यक्तीसाठी नाश्त्याला हा पुरेसा आहे. आता याच्यात मी आपली विलायची पावडर टाकते आणि हे मिक्स करते. गॅस बंद करते. आता विलायची पावडर ना गॅस बंद केल्यासच टाकायची, म्हणजे त्याचा वास राहतो आणि आधी जर टाकली तर त्याचा वास जातो. आता मी मिक्स करते आणि डिशमध्ये काढून घेते. मग कसा वाटला तुम्हाला माझा शिरा? आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण अशा परफेक्ट प्रमाणात अशा प्रकारे शिरा करून पहा. तुम्हाला आता प्रमाण तर कळालंच असेल. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.